नाशिक येथील खुनातील आरोपी काही तासात गजाआड. रात्री 10 वाजेच्या सुमारास बीड कामगार येथे झालेल्या खुनाच्या गुन्ह्यातील दोन संशयित आरोपींना आडगाव गुन्हे शोध पथकाने काही तासात गजाआड केले आहे. अधिक माहिती अशी, काल रात्री दिनांक 24 रात्री 10 वाजेच्या सुमारास विशांत भोये उर्फ काळू याचा 7 ते 8 जणांच्या टोळक्यांकडून धारदार शस्त्राने खून केला होता. मिरची पुडचा देखील वापर करण्यात आला होता. यातच विशांत याचा मृत्यू झाला होता. खून करून आरोपी फरार झाले होते. आडगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपींचा शोध घेणे या कामी पथक रवाना करण्यात आला होता. गुन्हे शोध पथकाचे दादासाहेब वाघ, सचिन सानप, अक्षय गोसावी यांनी काही तासातच कैलासनगर तसेच सिव्हिल हॉस्पिटल परिसरातून मुख्य आरोपींना ताब्यात घेण्यात आले होते. विशांतच्या खुनाने बिडी कामगार नगर येथे तणावाचे वातावरण झाले. राखीव पोलीस बंदोबस्त देऊन बिडी कामगार नगरला छावणीचे स्वरूप आले. आज 12 वाजता विशांतवर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. वृत्तसंकलन नाशिक तेज डिजिटल न्यूज.